त्या ठिकाणी होत असलेले रोजच्या रोजचे जे ऑपरेशन्स आहेत त्यासाठी आम्हाला काही गोष्टींची आवश्यकता, ती आवश्यकता आमच्या टेक्निकल टीमनं तुम्हाला दिलेली आहे. आम्हाला त्या पद्धतीनंच करून पाहिजे. आमचा आमचं स्पष्टपणे मत आहे की निर्णय हा झालेला आहे, परंतु काही टेक्निकल गोष्टी प्रवाशांच्या दृष्टिकोनातनं काही भविष्यामध्ये अडचण येऊ नये यासाठी ज्या उपाययोजना करायच्या त्या द्याव्या. दुसरं असं मी आयुक्तांशी मध्यंतरी बोललो होतो की आयुक्त निवासाचा भूखंड आपल्या फ्लॉवर व्हॅलीच्या बाजूला आहे. त्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून वर्षानुवर्ष त्या बस, आपल्या त्या काही गाड्या, फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या तिकडे डंप आहेत. ते खाली केलं का? ते
टाटा कंपाऊंड मागे आपण
ते खाली केलं का? अजून नाही केलं.
नाही, मागे आपण स्क्रॅप खाली केलं, पण त्या पण त्या गाड्या आहेत, त्या गाड्या
बरोबर आहे, पण ते खाली झाल्याशिवाय आम्ही हा प्लॉट देऊ शकत नाही. म्हणजे अडचण आमची असं आहे की आमच्या दृष्टीनं क्लस्टर ही दुय्यम गोष्ट आहे, कारण ती आता होणार आहे.
Yes sir.
परंतु आमचे रेग्युलर जे रोजचे प्रवासी आहे आम्ही त्यांना प्राधान्य देणार आहोत. रोजच्या प्रवाशांची काही अडचण निर्माण होईल अशा दृष्टीनं आम्ही काही करणार नाही. आम्हाला प्रवाशांच्या दृष्टिकोनातनं सगळ्या सुविधा त्यांना उपलब्ध करून मग आम्हाला तुम्हाला क्लस्टरसाठी द्यायला काही आमची हरकत नाही, कारण त्यात आमचाही भविष्य नाही. यस सर बोलताय हो, पण जागा पाहिजे ना.
सर, आपण स्क्रॅप काढले, पण तिथं गाड्या भरपूर आहेत ना, त्या गाड्यांचं तुम्ही करावं लागेल. आणि आता पण अतिक्रमणचं तिथं म्हणजे परत डम्पिंग करणं त्यांचं चालूच आहे. मागे आपण स्क्रॅप होतं ते आपण केलं.
स्क्रॅप शंभर टक्के काढलाय,
हा, परंतु परंतु तिथे बाकी गाड्या वगैरे भरपूर आहेत, म्हणजे त्या फोर व्हीलर किंवा बाकी.
त्याचा ऑप्शन नाही झालाय.
नाही नाही, त्यांचं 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 नाही झालं.
काय सर, त्या आम्हाला बसेस
प्लॉट जो आहे ना, हा जो प्लॉट आहे ना इथं मागे पंधराशे वीस बस त्यावेळेस सर बाळकुमचा जर प्लॉट आपल्याला सध्या टेम्पररी हँडओव्हर झाला आणि काय टेम्पररी आपल्याला तिकडे देत आहे, मग इथलं सगळं तुमचं नियोजन कसं आहे?
हा तेवढेच राहतील म्हणजे तो तो तर मोकळाच आहे. नाही, पण ते हा पण लागेल ना, हा जवळ आहे, म्हणजे जवळच्या जवळच आहे.
नाही, हा सध्या लागेल, सध्या मिळालं चांगलं आहे.
हा, म्हणजे त्याचा टाईमलाईन फिक्स झाली पाहिजे ना की किती महिन्यामध्ये, किती दिवसामध्ये हा प्लॉट देणार.
बाळकुमच्या प्लॉटच्या काय स्टेटस आहे?
पुढे चाललोय मी.
बाळकुमचा
नाही, बाळकुमचं ते मला कल्पना नाही.
अहो क्लस्टरची आज बैठक आहे ना, मग तुमच्याकडे का नको का माहिती सगळी?
आम्ही वीस हजार चोवीस अमेठी प्लॉट होता सर, तो आपल्याला हँडओव्हर झालेला आहे आणि आता सध्या स्क्रुटिनी सुरू आहे.
तुम्ही जागेवर जाऊन बघितलं काय करताय तुम्ही? ईडीडीपी आहेत ना क्लस्टरचे.
Yes sir.
पण जेव्हा जेव्हा मीटिंग बैठक लावते, बैठक किती दिवसापूर्वी आलेली आहे? या बैठकीचा अजेंडा किती तारखेला दिलाय कुणाला माहिती घ्यायला? आणि सगळी तुम्हाला बैठकीमध्ये चर्चा होते तेव्हा सगळी चर्चेमध्ये तुमच्याकडे पूर्ण माहिती पाहिजे ना.
Yes sir, correct.
और काय असतं आणि सॉरी सर बोलताय.
पंधरा दिवसापूर्वी जर तुम्हाला हा विषय दिला असेल तर तुम्ही शेवटी हा महत्वाचा मुद्दा आहे. रेग्युलर रोजचे प्रवासी आमचे येणार आहेत, त्या प्रवाशांना आम्ही जेव्हा दुसरीकडे व्यवस्थितरित्या त्यांना सर्व्हिस देऊ तेव्हाच आम्ही या ठिकाणी करू शकू ना. मला काही ठराव दिला, हे दिला म्हणजे पंधरा मुद्दे सोळा मुद्दे झाले म्हणजे सगळं काही झालं का?
बाळकुमचे प्लॉटची मागणी केली आहे
हो, केली आहे, आधीपासून आहे.
आणि वीस हजार वर्ग फुटाचा आहे, वीस हजार वर्ग मीटरचा.
मीटर. दोन एकर.
ते याला अमेझॉनवाला आहे काय तो प्लॉट?
आपल्या ॲमिटी स्पेसमध्ये, ॲमिटी स्पेस मिळाला आहे, व्ही पीवर आहे.
डेटा सेंटर किंवा अमेझॉनच्या.
हा, कुठल्याही दोनपैकी एक असणार. आता त्यांना जेवढं कायदा आहे तेवढं त्यांना तुम्हाला सुविधा, आम्हालाही माहिती आहे तो सुविधा भूखंड आहे, आम्हाला माहिती आहे तो आरक्षित नाही, तुम्ही आम्हाला कुठे शासकीय उत्तर देते आहोत.
अमेझॉन अमेझॉनच्या
आता असं आहे, आणि तो पण आपण टेम्पररी आहे, म्हणजे हे पूर्ण होईपर्यंत ते आपण ते काय परमनंट नाही आहे एस टी महामंडळाला, पण प्रवाशांना रोजच्या रोज सुविधा ज्या मिळणं अपेक्षित आहे त्या झाल्या पाहिजे ना. तो आपल्याला हस्तांतरित झाल्याशिवाय हे करू शकत नाही. नाही, बाळकुमचा ओपन आहे, हे दोन्ही व्हायला पाहिजे. हा पण दृष्टीने द्या करून पंधरा वीस बसेससाठी आमच्या काही जवळच्या जवळ इकडे काही ज्या माणसं उभे राहत नाही आम्ही तिकडे ठेवू आणि तिकडनं इकडे अर्जंट म्हणजे काय पाच सात मिनिटात बसेस येऊ शकतील, म्हणून आम्ही हा मागतोय.
हा सुद्धा सर.
अजून काय होतं?
बाथरूम परमनंट मिळालं चांगलं. बाथरूम परमनंट मिळालं तर
हाँ हाँ, क्यों नहीं, चांगला तर होणारच आहे.
ते ते पण ताई मग इथलं नियोजन व्यवस्थित व्यवस्थित.
इकडचं नियोजन चांगलं करायचं असेल तर.
हमें भी ताजमहल मिल जाए तो बहुत चांगला होईल.
नहीं नहीं, अरे ऐसा नहीं, हमारा ताजमहल तो आपको दे रहे हैं ना हम, ऐसा थोड़ी है ये प्राइम लोकेशन का.
नहीं सर, नहीं नहीं सर, नहीं नहीं, ऐसा नहीं है सर.
हाँ,
ये जॉइंट वेंचर है और इसमें जो आज हम एस टी की जगह ले रहे हैं, एस टी को हम उससे ज्यादा आपको हम बांधा हुआ क्षेत्र दे रहे हैं, तो सिर्फ टेम्परेरी मेजर है. बाळकुमची जागा तात्पुरता निश्चित देता येईल, जसं माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निर्देश आहे. कायमस्वरूपी देणे शक्य नाही होणार आहे, कारण ती ती जागा असं नाही की अनियोजित आहे. तिथे बरेच काही गोष्टी ऑलरेडी प्लान्ड आहे. आजूबाजू त्याचे खूप मोठी सोसायटीज आलेली आहे, तिथे मुंबई विद्यापीठच्या अनेक्स आहे, तर तिथे आपल्याला काही सुविधा क्रिएट करायची आहे.
और तिथल्या लोकांना पण एसटी न प्रवास करायची संधी आम्ही उपलब्ध करून देतोय.
No no doubt sir, no doubt, तो निर्णय शेवटी आपणच घेणार.
अच्छा, नाही, ठीक आहे. अच्छा, नाही, तुमचं प्लॅनिंग काही असेल तर नाही नाही तसं आता त्याच्या
बाळकुमार नाही, बाळकुमार कुठे येतो नाही का मला
हाँ, तो देख ही रहे हैं ना.
बाबतीत मी तुम्हाला सांगतो. आता एम एम आर डी चे पण आपले या ठिकाणी ऍडिशनल आपल्या अतिरिक्त आयुक्त आहेत. माझं असं म्हणणं आहे, आपलं जे घोडबंदर रोडला मोगलपाडा कारशेडसाठी जी आरक्षित आपण जागा केलेली आहे त्या जागेच्या बाजूला जवळजवळ शंभर एकर जागा जी आहे ती आपल्याला असं आमच्या बैठकीमध्ये ठरलं की महापालिका आयुक्तांनी निर्णय घ्यावा की त्या ठिकाणी काय काय करायचं. आमचं असंच म्हणणं आहे, हे पाच एकर जागा सुद्धा आम्हाला तिकडे जी आहे ती पूर्ण होणार नाही. एस टी महामंडळाला ह्या सगळ्या ठाणे जिल्हा झपाट्याने वाढतोय आणि ठाण्याचं हे जे आगार आहे काय आता तुम्ही बघा वंदना क्लस्टरमध्ये, मेट्रोला ठाणे स्टेशन आणि खोपट या तिन्ही क्लस्टर आणि ह्या गोष्टीसाठी जर आमच्या काही जागा जात असेल तर मोठी जागा ठाणे महानगरपालिकेनं आम्हाला द्यावी किंवा वीस एकरची तरी जागा ही मोगरपाडाचं जे लेआउट तुम्ही करत असताना एस टी महामंडळ आमच्या डेपो आणि यांच्या असा आमचा एक प्रस्ताव आहे.
सर करू.
मग तुम्ही असं करा. ओके, दिलेला आहे
तो प्रस्ताव दिला आहे आपण.
मोगरपाडा. असं आता
सो मग तीन मग तीन विषय झाला सर. एक पहिला की जे ऑलरेडी जिथे आपला बाटा कंपाऊंडची जागा आहे त्याचं क्षेत्रफळ साधारणतः सदोतीस गुंठा आहे, तीन हजार सातशे वर्ग फूट फुटाचा. तो तिथे जे काही आता आपली मोकळी जागा आहे ती लगेच आपल्या ताब्यात देणे. बाकी जे आपला स्क्रॅप आहे किंवा व्हेकल्स आहे ते एक आठवडेभराच्या आत क्लीन करून आणि ती जागा सुद्धा एस टी महामंडळाच्या ताब्यात देणे सर. सेकंड की महापालिकेचा एक ठराव करून आणि हे बाळकुमची जे पाच एकरची जागा आहे ती तात्पुरता आपल्याला हस्तांतरित करणे. आणि तिसरा जसा ऑनरेबल मिनिस्टर सरांची सूचना आहे की मोगरपाडाचा मास्टर प्लॅन करत असताना एस टी महामंडळला, परंतु माझी त्यामध्ये सर एकच सुझाव आणि सूचना यांना राहणार आहे की जागेच्या ऑप्टिमल युटिलायझेशन करण्यासाठी आपण प्रस्ताव द्या. म्हणजे ती ती वेळ गेली आपली की आता वीस एकर पाहिजे, पंचवीस एकर पाहिजे, थोडा थोडा स्मार्ट युटिलायझेशन ऑफ स्पेस असला पाहिजे.
तर एक लेआउट द्या ना.
Land is a very scarce commodity, हा आम्ही सगळ्यांना लक्षात असला पाहिजे.
नाही नाही बरोबर, ते द्या प्रस्ताव द्या. आता जो तुमच्याकडे हवे तेवढे आर्किटेक्ट आहे, डिझाईन चांगलं बनवा आणि द्या. आणि पाहिजे तर एम एम आर डी कडनं ते लेआउट सुद्धा मोगरपाड्याचा मागवा. ओके, तुमचं अजून काय त्यांचे आर्किटेक्ट वगैरे येणार होते, आले का? क्लस्टरचं अजून काय त्यांचं हे आहे? आता ही आम्ही असा निर्णय घेतल्यानंतर तुमचं काम होऊ शकेल, बरोबर? ठीक आहे, चला. आता वर्तकनगर म्हाडाचा तर विषय झालेला आहे आपण खाली. नाही नाही, हा तुमचा झालेला विषय. दुसरं लोकमान्य नगरचा जे क्लस्टर आहे त्याचं काय आता नियोजन?
सर्वेक्षण सुरू आहे. त्यामध्ये सर्वेक्षण सुरू आणि उभा उभा केलं त्याचा खाजगी प्रमोटर खाजगी प्रमोटरने तिथे एक प्रस्ताव दाखल केला होता यू I
कोण?
समरीन ग्रुप, लोकमान्य नगरमध्ये सर.
हा, तो तर जुनाच आहे हो, शास्त्रीनगर मधला तो खाजगी आहे, तो नाही. समरीन ग्रुप शास्त्रीनगर सोडून बाकीचा लोकमान्य नगरचा.
सर्वेक्षण सुरू आहे सर. त्याच्यामध्ये काही लोकांच्या सूचना केल्या होत्या की काही लोक गाव म्हणजे जागेवर नसल्यामुळे तिथे एम टी एंट्री आल्या होत्या किंवा काही त्या चुका झाल्या.
तुम्ही आता परमनंट एलईडीपी आहात का त्या प्रकल्पाचे?
Yes sir, yes sir,
तुमच्या माहिती करता सांगतो, तो मतदारसंघ पूर्ण माझा आहे. म्हणजे तुम्ही काही निर्णय घेत असताना किंवा काही करत असताना आम्हाला काहीच कळत नाही.
yes sir, yes sir,
आता विधानसभेचा सदस्य मी आहे, आमचे नगरसेवक त्या परिसरामध्ये आहेत. तुम्ही असं तर प्रोजेक्ट सक्सेस होण्यासाठी लोकप्रतिनिधींची तुम्हाला आवश्यकता नाही आहे का मला सांगा?
आहे.
आहे ना? तर लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन करा ना हो, तुमचं प्रोजेक्ट लवकर होईल ना. तुम्ही जर स्वतःच्या माध्यमातून कोणीतरी दोन चार दलाल जे भरलेले आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्ही कामं करत गेला तर कसं होईल सांगा? ते होणारच ना प्रोजेक्ट.
Yes sir,
तुमच्या माहिती करता सांगतो, गेली वीस वर्ष शिंदे साहेब मी आम्ही ह्या क्लस्टरसाठी झटतोय, तेव्हा आमचं सरकार आलं, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा हे क्लस्टर आलं.
yes sir,
आणि आम्ही ज्याच्यासाठी आंदोलनं केली, अंगावर गुन्हे दाखल करून घेतले, आम्ही मोर्चे काढले, बैठका घेतल्या, आम्ही पायऱ्यांवर बसलो मुख्यमंत्री काँग्रेसचे असताना, तेव्हा हे क्लस्टर मंजूर झालं. आता हे मंजूर झाल्यानंतर ते क्लस्टर चांगल्या गोरगरीब जनतेला अनधिकृत घरातून अधिकृत घरामध्ये आणण्यासाठी, धोकादायक इमारती कोसळू नये, लोक मरू नये म्हणून हा निर्णय आपण घेतलेला आहे ना. तुम्ही लोकप्रतिनिधींना विश्वासात घ्या ना हो.
ji sir,
तिथल्या नगरसेवकांना काय त्याबाबत माहिती नाही. लोकप्रतिनिधी आमदार आहे मी, आता राज्याचा मंत्री नंतरची गोष्ट, पण स्थानिक आमदार आहे ना, चौथ्यांदा निवडून गेलो त्या परिसरात मी,
yes.
आणि नगरसेवकी त्याच परिसरात होतो तीन टर्म, म्हणजे पस्तीस वर्ष मी प्रतिनिधित्व करतो त्या एरियाचं. दोन दोन पिढ्या माझ्यासमोर गेल्या आहेत. जर तुम्ही विश्वासात घेतलं नाही तर कसं सक्सेस होईल मला सांगा? सक्सेस
कुठे कम्युनिकेशन गॅप कुठे आहे?
नाही सर, बेनिफिशियरी लिस्ट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विंग बघते सर त्याच्यामध्ये.
काहीच माहिती नाही.
नाही नाही सरांचं जे म्हणणं आहे की सरांना अवगत तुम्ही करून घेतला नाही तर हा संवादहीनता कशी झाली?
हां सर, इथून पुढे काळजी घ्या.
मला ठीक आहे, पण स्थानिक आमचे जे पदाधिकारी आहेत, आमच्या पक्षाचे काही विभाग प्रमुख किंवा शाखा प्रमुख आहेत, आमचे नगरसेवक आहेत त्या परिसरात, त्यांना घ्या ना.
Yes sir,
आपल्या अहो आम्हाला करायचं आहे, तुमचं काम नाही, तुम्हाला तुमची नोकरी करायची, पण आम्हाला लोकांना जी स्वप्न आम्ही दाखवली ती प्रत्यक्षात आणायची आहे. आमची इन्व्हॉल्वमेंट घ्या, आम्ही कोणी तयार नसेल त्याला तयार करू, त्यांना पटवून देऊ. आणि हे जे काही चांगले निर्णय घेतलेले आहे की तीस तीस मीटर पर्यंत फ्री देतोय, नंतर आम्ही रेट आपण ठरवले होते पाचशे, सातशे, आठशेचे असे रेट ठरवले होते, ते आता रद्द झाले. फक्त रेडी रेकनरचा रेट आहे आणि तोही शासकीय दरानुसार कमी शकतो.
yes sir.
हे जे आहे
तर आपण करू सर. गोरे साहेबांकडे आहे क्लस्टर विषय, मी यांना सांगतो.
हा पूर्ण विश्वासात घेऊन करा. आपल्याला सक्सेस करायचं असेल तर सर्व लोकप्रतिनिधींना आणि सर्व पक्षाच्या प्रमुखांना विश्वासात घेऊन करा, केलं तरच ते होईल, नाही तर होणार नाही.
सर.
त्यामुळे याच्यानंतर काही निर्णय घेत असताना आम्हाला विश्वासात घ्या. हा, घोडबंदर रोडचं वाहतूक कोंडी महत्वाची आहे. शिरसाट सर, तुम्ही तर दिवसेंदिवस तुमचं वजन वाढत चाललंय हो वाहतूक कोंडीमुळे.
नाही सर, तो त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता, ऍक्सिडेंट झाला होता म्हणून.
त्याच्यावर बोललो की वजनाचं झोप होत नाही म्हणून वजन वाढत चाललंय. रात्री साडे अकरा बारा वाजता झोपायला, सकाळी सात वाजल्यापासून चालू असतं.
हा, मी वाहतूक कोंडीमुळे सांगतोय.
सर आता प्रेझेंटेशनचं हे करतो सर, पण
तर क्लिप घेतली असेल तर कृपया बाहेर बसा. थांबा थांबा.
हा, त्यांचा वाहतूक कोंडीचा महत्वाचा विषय त्यांचा होता.
काहीच नाही राहिलं.
त्याच्यावर काय न्यूज न्यूजपेपर आणि टीव्ही चॅनलचं उलट हे वाढले टी आर पी याच्यामुळे. संजय, तिकडे आहे ना बाबा, तू महत्वाचा विषय.
सर आता तंत्रज्ञानपासून चालू करतो सर. आपला घोडबंदर रस्ता का आपला तंत्रज्ञान सर, आपला कापूरबावडी ब्रिज उतरल्यानंतर कापूरबावडी स्टेशन लाईन फोरचं जे काम चालू आहे, दोन
जरा ओ मॅडम, ओ मॅडम, आप जरा बैठो इधर.
लाईन फोरचं आणि लाईन फाईव्हचं हे मर्जिंगचं स्टेशन आहे सर, कापूरबावडी स्टेशन. तर त्याच्या खाली जाणारी आणि येणारी एक एक लेन गेलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्या ठिकाणी सकाळचं कंजेशन आहे. हे तेच आहे विहांगच्या बरोबर, विहांगपासून तर जवळपास आर मॉल पर्यंतची एक एक लेन गेलेली आहे सर. सर नळपाडा सिग्नलच्या तिथं मर्जिंगचं जे काम चालू आहे सर, त्याच्यामुळं ही सर्व्हिस रोडची पूर्ण एक लेन गेलेली आहे. ठाणे गोड कासरवडवली भाईंदरपाडा सर जे आहे त्या लगतच्या जे याच्यावर काम चालू आहे सगळे सर आपण फोटोग्राफ्स ते केले सर. हे अमृत जे आहे जल योजनेचं, त्याचं काम ठाणे घोडबंदर वाहिनीवर काही ठिकाणी चालू आहे सर, सगळीकडेच नाही, काही बऱ्याचसं त्याचं काम पूर्ण झालंय. हे मर्जिंगचं सर काम आहे हाईड पार्क चितळ सर ते त्याच्यापर्यंत, त्याच्यामुळे तो हाईड पार्क पासून चितळ रोड सर्व्हिस रोडचा एक एकच लेन चालू आहे, ती पण कुठे चालू कुठे बंद, म्हणजे पार्ट पार्टली बंद केलेली ती.
या मेट्रो स्टेशनचं जर जे जे आपल्याला अप्रोच आहे त्याबरोबर चित- अं, चितळसर पोलीस स्टेशन समोरचं अं, हे सर खालचं फाउंडेशन बघतोय आपण, हे सर हे फाउंडेशन बघतोय, हे फाउंडेशन जे आहे तर त्याच्यामुळं तिकडची एक लेन पूर्ण गेलेली आहे. फक्त जे आपल्याला कॉन्क्रीट केलेलं जे तीन लेन आहेत तेवढंच आपल्याला त्या ठिकाणी अं, वापरायला मिळतात. अं, आता ह्या सर मेजर बॉटलनेक इव्हनिंग आवर्सला मानपाडा ब्रिजवर होतो. आता त्याच्यात दोस्तीकडनं येणारं ट्रॅफिक हे डायरेक्टली ब्रिजवर यायचं आणि ते जाणाऱ्या ट्रॅफिकला पण कट करायचं. त्याच्यामुळे आपण मेट्रोच्या ट्रॅक्टर साह्याने तर तिथं क्रॅश बॅरियर्स असे लांबपर्यंत लावून घेतले, त्याच्यामुळे तो क्रॉस सेक्शन बंद झाला. पण बॉटलनेक आहे, कारण चार पाच लेन मध्ये ट्रॅफिक येतं, चार पाच लेन मध्ये ट्रॅफिक येतं आणि दोन लेन मध्येच जात. तर हा संध्याकाळचा सगळ्यात मेजर बॉटलनेक आहे. त्याच्यानंतर.